महाराष्ट्र न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. बातमी आहे अंगणवाडी ताईसाठी अत्यंत धक्कादायक डिसेंबरमधली अपडेट, तसेच लाडक्या बहिणींसाठी पाहूया सविस्तर. तत्पूर्वी चॅनलवर नवीन आहात तर चॅनलला सबस्क्राईब करा व पुढील बेल आयकॉनवर क्लिक करा, म्हणजे असेच लेटेस्ट अपडेट आपल्यापर्यंत येतील. अंगणवाडी सेविकांची बरबडीत आत्महत्या. पूर्णा बरबडी येथील अंगणवाडी सेविका वनिता रामराव शिंदे वय त्रेचाळीस वर्ष यांनी गावाजवळील विहिरीत उडी मारून आत्महत्या केली. सदरील घटना सोमवारी सायंकाळी उघडकीस आली. या घटनेची माहिती अर्जुन रामराव शिंदे यांनी पूर्णा पोलिसात दिली. पोलीस निरीक्षक विलास गोबाडे, पोलीस उपनिरीक्षक प्रकाश शिंदे, अमर चौस यांनी घटनास्थळी जाऊन पंचनामा केला. मंगळवारी स्वच्छतानंतर मृतदेह नातेवाईकांच्या स्वाधीन करण्यात आला. तसेच लाडक्या बहिणींसाठी आली आहे मोठी अपडेट. या फेरपडताळणीमध्ये ज्या महिला अपात्र ठरतील त्यांचे अर्ज रद्द हो केले जाणार आहेत. दरम्यान आज आपण लाडकी बहीण योजनेची पात्रता जाणून घेणार आहोत. जर तुमच्याकडे देखील खालील सहा गोष्टी असतील तर तुमचा फॉर्म आता रिजेक्ट केला जाणार आहे. लाडकी बहीण योजनेची पात्रता. या योजनेचा लाभ हा एकवीस ते पासष्ट वर्ष वयोगटातील महिलांना दिला जातोय. पण ज्या कुटुंबाचे वार्षिक उत्पन्न अडीच लाख रुपयापेक्षा जास्त आहे त्यांना या योजनेचा लाभ मिळणार नाही. ज्या कुटुंबाकडे चारचाकी वाहन आहे अशा कुटुंबांना देखील या योजनेचा लाभ मिळणार नाही. ज्या कुटुंबातील सदस्य कायम किंवा कंत्राटी पद्धतीने सरकारी विभागात कार्यरत असतील अशा कुटुंबातील महिलांना याच योजनेचा लाभ मिळणार नाही. ज्या कुटुंबातील सदस्य आजी माजी आमदार खासदार असतील अशा कुटुंबातील महिलांना देखील या योजनेचा लाभ मिळणार नाही. ज्या महिला शासनाच्या इतर योजनेचा, संजय गांधी निराधार योजनेसारख्या आर्थिक लाभाच्या योजनेचा लाभ घेत असतील त्यांना या योजनेचा लाभ मिळणार नाही. ज्या कुटुंबातील लोक टॅक्स भरत असतील अशा कुटुंबातील महिलांना देखील या योजनेचा लाभ मिळणार नाही. धन्यवाद.